बातमी आहे Tejas Uddhav Thackeray यांच्या संदर्भात. अंबानींच्या सोहळ्यात नाचला Tejas Uddhav Thackeray. अनंत आणि राधिकाच्या विवाहपूर्व सोहळ्यामध्ये तेजस नाचला. समाज माध्यमामध्ये याचा व्हिडिओ चर्चेत आलाय. अंबानींच्या लग्नात नाचणारा Tejas Uddhav Thackeray हा निशाण्यावर आहे. रिलायन्स उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि भारतातील सर्वात श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या मुलाच्या विवाहपूर्व सोहळ्याची सर्वत्र चर्चा आहे. कारण अंबानींच्या सोहळ्याने अनेक सिनेतारे तारका नाचताना दिसून येत आहे. पण या सिने तारे तारकांच्या गर्दीमध्ये एक चेहरा पाहून समस्त महाराष्ट्राला आश्चर्याचा धक्काच बसलाय. शिवबाठा आमदार उद्धव यांचा मुलगा, माजी मंत्री आदित्यचा धाकटा भाऊ आणि दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा नातू Tejas Uddhav Thackeray चक्क अंबानींच्या सोहळ्यात नाचताना दिसलाय. तेजस शेवटच्या रांगेत करण जोहर दिग्दर्शित सिनेगीतावर थिरकण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. विशेष म्हणजे तेजस नाचायचा प्रयत्न करत असताना त्याचे पालक समोरच उभे असल्याचं देखील समजलंय. अंबानींच्या सोहळ्यामध्ये Tejas Uddhav Thackeray नाचला. अनंत आणि राधिकाच्या विवाहपूर्व सोहळ्यामध्ये तेजस नाचला. समाज माध्यमामध्ये हा व्हिडिओ चर्चेत आलेला आहे. अंबानींच्या लग्नामध्ये नाचणारा Tejas Uddhav Thackeray निशाण्यावर आलेला आहे. रिलायन्स उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि भारतातील सर्वात श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या मुलाच्या विवाहपूर्व सोहळ्याची सर्वत्र चर्चा आहे. कारण अंबानींच्या सोहळ्याने अनेक सिने तारे तारका नाचताना या सोहळ्यामध्ये दिसून येत आहेत. पण या सिने तारे तारकांच्या गर्दीमध्ये एक चेहरा पाहून समस्त महाराष्ट्राला आश्चर्याचा धक्काच बसलाय. शिवबाठा आमदार उद्धव यांचा मुलगा, माजी मंत्री आदित्यचा धाकटा भाऊ आणि दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा नातू Tejas Uddhav Thackeray चक्क अंबानींच्या सोहळ्यामध्ये नाचताना दिसलाय. तेजस शेवटच्या रांगेमध्ये करण जोहर दिग्दर्शित सिनेगीतावर थिरकण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. विशेष म्हणजे तेजस नाचण्याचा प्रयत्न करत असताना त्याचे पालक समोरच उभं असल्याचे देखील समजलंय.